मध्य रेल्वेवरचा 36 तासांचा विशेष मेगाब्लॉक अखेर संपलाय. भायखळा ते CSMT Thane आणि ठाणे स्टेशनवरचा मेगाब्लॉक संपलेला आहे. CSMT वरनं पहिली लोकल रवाना झाली आहे. मोठ्या मेगाब्लॉकच्या कोंडीतनं आता मुंबईकरांची सुटका झालेली आहे.
मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे घेण्यात आलेला 36 तासांचा तर ठाणे येथे घेण्यात आलेला 63 तासांचा विशेष असा महामेगा ब्लॉक संपलेला आहे आणि मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं तर पहिली ट्रेन जी आहे ती देखील टिटवाळ्याच्या दिशेने रवाना झाली, तर पहिली ट्रेन जी आहे ती देखील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रवासी जे आहेत ते आता या स्थानकात वर्दळ जी आहे ती प्रवाशांची आता आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वर्दळ जी आहे ती पाहायला मिळते. ट्रेन सुरू झालेली आहे, पहिली ट्रेन आली 36 तासानंतर. काय बोलाल?
काय बोलणार आता, काय काम चालू आहे त्याच्यात काय बोलणार आता. तरी व्यवस्थित आणली, असं काय म्हणजे कुठे थांबली नाही, फक्त बाहेर काढायला थोडा प्रॉब्लेम झाला, बाकी काय नाही, बाकी व्यवस्थित आहे, सुरू व्यवस्थित आहे. आता काय नाही, CST पर्यंत एकदम व्यवस्थित आहे. सगळ्यांना सांगा CST पर्यंत चालू झालेली आहे गाडी.
अनेक प्रवासी जे आहेत ती ही पहिली ट्रेन होती जी छत्रपती शिवाजी महाराज स्थानक येथे दाखल झाली आलेली होती आणि यामधून अनेक प्रवासी जे आहेत ते या स्थानकात उतरले. त्यामुळे सुरळीतपणे जी आहे ती वाहतूक सुरू झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून. त्यामुळे मेल एक्सप्रेस गाड्या असतील, लोकल फेऱ्या असतील, हार्बर सेंट्रल आणि इतर उपनगरीय सगळ्या रेल्वेचा जो प्रवास आहे तो आता सुरळीतपणे सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.
तर या मोठ्या मेगाब्लॉकच्या कोंडीमधनं अखेर मुंबईकरांची सुटका झालेली आहे. CSMT वरचा मेगाब्लॉक संपला, त्याची दृश्य आपण बघितली, त्यानंतरचं CSMT station. आणि आता जाऊया ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये सुद्धा 62 तासांचा एकूण मेगाब्लॉक घेण्यात आलेला होता आणि तिथे सुद्धा ठाण्यामधला हा मेगाब्लॉक संपलेला आहे. ठाण्यावरनं आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. आत्ता मेगाब्लॉक संपल्यानंतरचं ठाणे स्टेशनवरचं काय चित्र आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. निकेश.
नक्कीच गुरु, मुंबईचा मेगाब्लॉक संपल्याच्या नंतर ठाणे रेल्वे स्थानकातलं जे 5 नंबर जे फलाट क्रमांक आहे त्याच्या रुंदीकरणाचं काम हाती गेलं होतं आणि त्याचा मेगाब्लॉक देखील आता संपलेला आहे. खरं तर दुपारी 3:30 वाजता हा मेगाब्लॉक संपण्याची वेळ जी आहे ती रेल्वे प्रशासनाने दिली होती, मात्र त्या अगोदरच रेल्वे प्रशासनाने जोरदार काम करून हे काम पूर्णत्वास नेलेलं आहे आणि त्यामुळे पहिली फास्ट लोकल जी आहे ती ठाणे रेल्वे स्थानकातनं याच प्लॅटफॉर्मवरनं जी आहे ती कसारा लोकल आता काही वेळापूर्वी जी आहे ती धावलेली आहे. फास्ट लोकल जी होती ती कसाराची लोकल होती जी पहिली इतक्या तासानंतर जी आहे ती धावलेली आहे. फलाट क्रमांक 5 हे जे प्लॅटफॉर्म आहे त्याच्या रुंदीकरणासाठी 62 तासांचा मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आला होता. त्यामुळे ह्या मेगा ब्लॉकमुळे ठाणेकर असतील किंवा रेल्वे प्रवाशांचे मोठे हाल होताना आपल्याला पाहायला मिळत. पर्यायी मार्गाने सर्व रेल्वे प्रवासी जे आहेत ते प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत होते.
शुक्रवारी मध्यरात्री रात्री 12:30 वाजल्यापासून हा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता आणि तेव्हापासून फलाट क्रमांक 5 जो आहे तो पूर्णपणे प्रवाशांसाठी बंद करण्यात आला होता. आणि ज्या वेळेला हे आता काम पूर्णत्वास झालेलं आहे आणि पहिली फास्ट लोकल जी आहे ती कसारा या ठिकाणावर धावल्याच्या नंतर आता हा फलाट जो आहे तो रेल्वे प्रवाशांसाठी खुला करण्यात आलेला आहे. पहिली लोकल जी आहे ती कसारा गेलेली आहे आणि आता जर आपण पाहिलं तर दुसरी फास्ट लोकल जी आहे ती आसनगाव ती लावलेली आहे आणि त्यामुळे आता रेल्वे प्रवासी जे आहेत हळूहळू ह्या रेल्वे फलाटावरती प्रवास करण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. 3:30ची ही मेगा ब्लॉक संपण्याची वेळ जी आहे ती रेल्वे प्रशासनाने दिली होती, मात्र त्या अगोदरच रेल्वे प्रवाशांसाठी हे रेल्वे स्थानक जे आहे हा प्लॅटफॉर्म जो आहे तो खुला करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता रेल्वे प्रवाशांना या माध्यमातून मोठा दिलासा मिळालेला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे हे रेल्वे स्थानक अतिशय गर्दीचं रेल्वे स्थानक म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे कुठेतरी 5 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती मोठी गर्दी होत होती. आता ह्या प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणामुळे कुठेतरी ही गर्दी देखील टाळता येणार आहे आणि याचाच फायदा कुठेतरी रेल्वे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात मिळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. गुरु.
बरोबर आहे, धन्यवाद निकेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईकर प्रवाशांसाठी महत्त्वाची अपडेट, मुंबईवर मधला मध्य रेल्वेवरचा मेगाब्लॉक संपलेला आहे. CSMT आणि ठाणे दोन्हीकडचा मेगाब्लॉक आता संपलेला आहे.